नमस्कार, माझे नाव सौम्य सुनील थिगे. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल, लांडेवाडी, मंचर. मी तुमच्यासमोर एक नाट्यछटा सादर करणार आहे. तिचे नाव लाडका नातू योजना. आई, ए आई, हे बघ, मावशीचा फोन आलाय. काय म्हणालीस? मी उचलू मावशीचा फोन? बरं बरं, ठीक आहे. हॅलो, हा मावशी, बोल. मी सौम्य बोलतोय. अगं आत्ताच, अगं आई जेवण बनवत होती ना, म्हणून मी उचलला फोन. बोल, काही काम होते का? काय बोलतेस? टीव्ही लावू का? अगं काय म्हणतेस? टीव्हीवर बातम्या चालू आहेत की लाडक्या बहिणीला दरमहा 1500 रुपये मिळणार आणि लाडका भाऊ ही पण योजना सुरू झाली. बरं बरं, ठीक आहे, मी सांगतो आईला. बाय मावशी. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही तर योजना फक्त मोठ्यांसाठी, मग आम्हा लहान मुलांचे काय? आम्ही लहान मुलं आता उपोषण करणारच. काय गं आई, काय म्हणालीस? आम्ही उपोषण का करणार? अगं आत्ताच मावशीचा फोन आला होता, तेव्हा तिने सांगितले की तुमच्यासाठी लाडकी बहीण ही योजना सुरू झाली आहे, त्यात दरमहा 1500 रुपये मिळणार तुम्हाला. काय म्हणालीस? माहीत आहे तुला? मग आम्हा लहान मुलांचे काय? काय म्हणालीस? आमचे काय आता? अगं तुमच्यासाठीच तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना काढली, मग लाडका नातू योजना का बरे काढली नाही? आम्ही काय लाडके नातू नाही काय शिंदे आजोबांचे? हा आम्हा लहान मुलांवर अन्याय आहे. पूर्ण करा, पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. काय म्हणालीस? काय मागण्या आहे आमच्या? थांब सांगतो. आमची शिंदे आजोबांकडे ही मागणी आहे की आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांसाठी लाडका नातू योजना काढावी. काय म्हणालीस? आम्हाला पण 1500 रुपये पाहिजे? नाही ग नाही, आम्हाला त्या 1500 रुपयांच्या मोह अजिबात नाही. 1500 रुपयांच्या ऐवजी लाडका नातू योजनेअंतर्गत आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांना 15-15 मार्क सगळ्या विषयात वाटून द्या, एवढीच मागणी आमची. धन्यवाद.